अंबुलगा राजोरा चौकात झाडाला जोरात कार आदळून एक जण जागीच ठार. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 मध्ये आपलं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. कृष्णा विजय खंडागळे कार घेऊन नांदेडहून अंबोलगा लग्नाला येत असताना अंबोलगा राजोरा चौकात झाडाला जोरात कार आदळून जागीच ठार झाला. दिनांक 17/4/2024 रोजी कृष्णा खंडागळे वय 25 वर्ष, गाव पांडुरंगनगर, नांदेड हा युवक मावस भावाच्या लग्नाला म्हणून नांदेडहून अंबोलगा येथे कार घेऊन निघाला, पण अंबोलगा येथे पोहोचलाच नाही. अंबोलगा राजोरा वळणाच्या पुढे चौकात झाडाला टक्कर झाल्यामुळे व तसेच आपली कार डांबर रोडवर वेगात चालवल्यामुळे व कारचा ताबा सुटून कृष्णा यांची कार क्रमांक MH 26 U 909 अनेक पलट्या होऊन कारचा चुराडा झाला. या अपघातात कृष्णा खंडागळे हा जागीच ठार झाला. अपघात अंदाजे पहाटेच्या सकाळी 4 ते 5 वाजता झाला. कृष्णा खंडागळे यांचे मृतदेह बऱ्याच वेळ कारमध्ये अडकून होते. मुक्रामाबाद पोलीस प्रशासनाला अपघाताची माहिती मिळताच पोलीस अधिकारी अमर केंद्रे साहेब, माधव पवार, बब्रुवान लुंगारे यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला. तसेच शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र मुक्रामाबाद येथे पाठवण्यात आले व तसेच कलम 279, 304 अ IPC अंतर्गत पोलीस डायरीत नोंद करण्यात आली. यावेळी पुढील तपास ASI police tyre साहेब करीत आहेत. कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवळे. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.